ए तू काय काल दाखवलंच नाही.
तू आधीच वर आहे आणि वर उभा कुठे राहतो?
तू काय काय भरपूर काय काय हा भरपूर काय काय म्हणून सांगून
तर तुला माशी भेटणार.
काय
अरे यार, मग काल तुम्ही माका सांगू नाही करू.
काय नाही सांगत होतो. थांब अजून टाइम आहे.
काय बघूचा, काय बघूचा?
काय हो काय हो तू काय दाखवशील तर.
अरे राजा बिजा मग सगळंच राहू लोका.
राहुल
मी काय नको त्या भूमिकेत काल गेलो.
सगळी गडबड आहे.
<laughs> काल नको त्या भूमिकेतच होत.
राजा केलं तू.
राजा केली तू.
काही हा हे उगीच काहीतरी मला नको नको ते बोलतात.
<laughs>
छोटू पतलू.
ए मजा येईल, बरं वाटला.
फोटो पाठव.
परत परत हो करू अशी पार्टी.
परत एकदा आपण एक छोटीशी पार्टी.
माका वाटतं निमंत्रण नेवता नाही वाटत.
<laughs> तुका
माका निमंत्रण नेवता नाही वाटत. हे फोटो काढू लकी दादा. काल और तूच सांग ना, माझे
ए तुका कळला का येऊचा होय?
ए दादा नाही ना, ए दादा नाही ना,
आता घाललेले नाही काढलाय माझ्यावर, आता मी
ए ए
ए
काढतोय.
<laughs> लगेच दादा तो सांगा नेक्स्ट परत पार्टी करूया आपण.
हा असेल तर मी नाही.
ए यार असं
आपण
आयच्या का
नाही, हे आधी चांगले
तोंडावर आहे.
आमका
मागून तुला आता मागून तुला हे लोक सांगतील की लकी असं बोलला, पण मी तुझ्या तोंडावर सांगतो. हाय असं काय नाही रे, एक मालवणातला चांगला कलाकार आहे.
पण
आणि
<laughs> हा काल काय ता आठवला, ता आठवला. काल पण काहीतरी सांगितलं.
कुठला कुठला मूवी होता तो नाना पाटेकर आणि यांचा, विक्रम गोखलेंचा कलाकार म्हणून तो चांगला आहे.
अरे हा
नटसम्राट.
नटसम्राट, तो नटसम्राटातला जो डायलॉग आहे
हा नटा सांग तो ह्याला सूट होतो.
परफेक्ट,
कलाकार म्हणून चांगला आहे पण माणूस म्हणून बेकार
ए
100%.
ए चला मजा येईल,
भेटूया.
बाय.
परत भेटू.
ये रेवंडीला
हो हो मासे पकडूचे माका खूप
Happy birthday.
माशाचा प्लॅन करूया.
इच्छा.
तू तसं फ्री असतो ना, म्हणजे काय फोन केलं तर येऊ शकतो.
हो
थांबा, मी काय करतो. बोटिंग राईड मी काय म्हणजे
पाणी वखय गेला आता.
कवड्याच्या बाहेरसून जाऊया कधीतरी गरम.
होय होय, जाऊया जाऊया.
हे पुन्हा कधी येऊया?
तुका अजून
येऊचा
तू असतं तर मी नाही.
येवताच हा,
येऊ नको.
तुका अजून येवताच हा.
हो येऊचा या, येऊचा नाही.
घेऊचा नाही घेऊचा.
ह्याच घेतो डायरेक्ट.
हो खयच उडतो
इथं बघ, बघ, इथे बघ.
हे तिबू तिबू
खांडावा ना कसलं का
ओ हो लवकर या. हो मासे टाकूया आपण, मासे
मासे टाकया
असं टाकते.
धरूया.
एवढे जर आधी.
आता आम्ही काय सुसाट जाऊन
बघले की खांडावा हे कसं आता ह्या मारलं शेंडी मधलं गावतले ना.
आत्ता मला ह्याच्यात ना दिसतले.
काय रिसॉर्ट आहे
आता पाणी कमी होता की कसा काय? होय ना.
कमी कमी पाणी काय सुकता
कोडव्याची जेटी
आणि मग परत भरताला कधी?
ना, काही ना वाजता उतरून हय येऊ शकतो, हयसून
दुपार 1:30च्या नंतर 1:30
हम्म.
बोटीन हय येऊ शकतो. पण आपण मालवणच ना, बोट आपल्याला डबल टिबल रावड पाडणार.
ए चला, कोणाक काय बोललं असले तर राग रुसो माना आणि पाण्यातच सोडून द्यावा.
दादाचा काय तर दादाचा काय तर मॅनेज करून टाक.
<laughs>
नाही ते काय त्या पाण्यातच सोडत.
<laughs>
ए काय तुला एवढं काय
एवढं ए ए ए बाबा तकडे घेऊन जाऊ नको, राग बी हयच काय ते मिटवा.
पाण्यात डायरेक्ट हो, पाण्यात सोडणार.
चला टाटा.
ए Neetu,
Bye bye.
हो.
ए नीतू, ए बाबा आठवण येईन नी, थंय जाऊन वाटेक लाग. ए सागर, एक आठवण कर.
चल चल ये भेटू.
ए बाय बाय.
टाटा. नाही, ह्या वडता वडता कानार मारीत. तर मंडळींनो, आम्ही थोडेसे गेले ज्यांका म्हणजे मॅची बिची खेळाक जायचा होता ते, आणि आम्ही अर्धे अजून इकडेच असो. इकडे ना 9 एकरमध्ये ना नदी, चारी साईडने नदी आहे आणि त्याच्यामध्ये जागा ज्या ठिकाणी ते होमस्टेसाठी ह्या करतात, देतात. तर इकडे जास्तीत जास्त पर्यटक ह्याच्यातले असतात, म्हणजे फॉरेनर वगैरे असतात. तर आमच्यासाठी अरेंज केलेलं आहे ह्यांनी आपला संकेतने, आणि खूप भारी वाटला, खूप मजा आली.
आणि इथे बसायचं, मग सगळ्यांनी सांगायचं, मगच आम्ही जाणार.
इकडे कोणाचा काय टेन्शनच नाही, इकडे कोणच नाही पोचू शकत, माकडा नाही पोचू शकत ना कोण नाही पोचू शकत.
चार चार वेळा तुम्ही सांगणार दोन, मंदारला वहिनीला दोन, तीन पाहिजेत, मग परत येऊन सांगणार अजून दोन पाहिजेत म्हणून.
तर काय
चाय.
चहा.
चहा.
चहा चहा पाहिजे ना.
चहा.
बसूया आपण. कोण कोण किती किती जण.
हे काय होतं
हे सकाळचा प्रोग्राम
इथे हो मासा बघ,
तोपर्यंत गेला तो.
मासा बघेपर्यंत ना का स्टॅच्यू करून ठेवू का मी त्याला? पटकन बघा ना.
हा रे, ते बघ, ते बघ, एवढे मोठे मोठे.
ते बघ, तो बघ, तो बघ.
तुला काल कुठचा पिक्चर सांगितला?
कोई मिल गया. बास बास.
काय झालं, काय झालं?
कोई काय
कोई.
कोई मिल गयाच आहे.
पण मला तुम्ही पिक्चरच बघितला नाही तर ते जादू वादू माहित कुठून असेल?
आई ग,
अरे पण तो कोई मिल गया कसं तरी दाखव, कसं दाखवलं दाखव दाखव.
पण हे गेम कधी खेळत होते तुम्ही?
एकदा एकदा
रात्री
हा
मिल गया.
तू झोपलेलास तेव्हा
गया असं कसं असू शकतो सांग?
गळा, तिने गळा दाखवला रे.
गाया
चल ना.
कुठे?
हे थांब, आपण विचारूया कोण कोण काय काय, एकत्रच देऊया.
नाही तुझा.
काय काय नाश्ता, काय काय?
नाश्ता काय, मला काय काय आहे रे? ती झोपलेले.
बांबोळी.
आंबोळी आहे, आंबोळी आहे, चटणी आहे.
बांबोळी तिथे आले.
आंबोळी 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 आंबोळी. ए चला ना, या ना, किती जण आहेत काय काय विचार.
कुठे जाऊया?
आता आम्ही एवढे जण उरलो आणि आतमध्ये थोडेसे झोपले होत.
थोडेसे
थोडेसे आतमध्ये उरले,
थोडेसे झोपले,
नाही रे, खूप झोपले.
हा, थोडेसे आतमध्ये उरले.
थोडेसे आतमध्ये उरले, तिकडे थोडेसे उरले.
दोघे जण झोपले, दोघे जण, सर्वेश आणि हा कोण विजू.
सर्वेश कधी उठलाय?
ए पण मस्त प्लॅन केला, भारी वाटला,
हा, हा, हा.
मस्त मस्त.
मस्त जागेवरती घेऊन येईल आमका.
हा तो बघ मी लावलंय.
या भावाशी आमका या सगळा भरपूर काय
बोल कोणी मारलेलं?
2 मिनिटं थांब, फक्त 2 मिनिटं थांब,
काय अनुभव घे. ए ए एका कसा वाटला तर विचार
वहिनी तुम्हाला कसं वाटलं? तुमच्यासारखं एवढं
5 मिनिटं थांब,
ते.
झालं काय
5 मिनिटं बघ,
हा का
बोलूकच नाही काय
बघता काय बघतो.
मस्त वाटलं.
5 मिनिट बघ.
आणि एक्सपिरियन्स सांग असा मस्त नको, नुसता मस्त नको.
गाणं म्हणून दाखवते का? ए
हा
परत येऊया आपण.
गाणं म्हणून दाखव तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी कॉपीराईट लागत. <laughs> हा पुढे सांग.
ए बंटी 5 मिनिट थांब.
मज्जा आली.
परत येऊया.
परत येऊया ता बरोबर हा, पण असं आयुष्यातलं तुझं पहिल्यांदाच असतं ना? हा.
आयुष्यातलं समुद्र पहिल्यांदा बघितला?
नाही, समुद्र नाही.
समुद्र ट्रेन मध्ये जाताना येते.
तुमच्या इकडे
येताना जाताना.
किती म्हणजे 89?
मालवणीत एकदा सांग ना.
85 होते.
काय?
ह्यो सगळो अनुभव भारी होतो असं सांग ना मालवणीत.
बोला, मी मग बोलते.
नाही, तू सांग, तू सांग.
तसं थोडी येते.
जा काय येत तर सांग.
श्री बोल, पाटी पाटी मी बोलते.
पाठी पाठी नको.
पुढे पुढे.
सांग.
बोल.
सांग लवकर.
मला नाही येत.
आमका भारी वाटला म्हणून बोल.
आमका भारी वाटला.
भारी वाटला.
आणि काय काय मजा केलं तर सांग. खूप मजा केलं म्हण.
खूप मजा
केलं. पेवलं बिन पाण्याचे.
श्रीचो कॉपीराईट बसतो तुका. तोंड बघून ये सकाळीच उठान. हं? अजून अजून मेला ना तुम्ही फालतूगिरी करता असत.
मस्त माणूस हो.
कसो?
दिलं लवकर.
म्हणजे बरोबर आहे, म्हणून मी आता फ्रेश असय.
ह्यो पण सकाळी 6 वाजता.
6 वाजेपर्यंत झाले हे ड्युटी उठत एक जर उठलो अरे ते बाहेर झोपलो.
सहा? हा.
मी एका सांगितलं कोल्हे बिले येतले ते कुत्रो येऊन.
कोल्हे खाई नाही येतले हय.
कोल्हे येतात.
कोल्हे येतात, कोल्हे येतात.
पण येतात कसे?
तेव्हा,
हम्म?
हो, सत्संगी होतो. अरे तो कुत्रो साठी होतो म्हणतात.
श्री.
अरे कोलो दाटून गेलो असतो.
लव बाईट दोन गेलो.
कुत्र्यान लव बाईट दिलं.
वा. आहे बघ बघ, छोय मिनी वाघ बघ.
घेतले.
मिनी वाघ डोळे व त्याचे.
ती स्वतःला वाघच समजते.
चला तर आपलं आता काय प्लॅन हा? प्लॅन सगळा.
ते सोडून येतो ना, नंतर आपण बोटिंग एक राऊंड मारून येऊ देवबाग पर्यंत. फिशिंग करू जरा वेळ.
ओके. तर मंडळींनो, आमची 11 वाजता सकाळ झाली हा आणि आम्ही आता नाश्ता करतो. तुमका वाटत असं जेवण हा, आता नाश्ता हा.
कॉपीराईट आहे ना?
कुत्र्याचा आणि सर्वेश ते माका नको वाढवा, मी सकाळीच खाल्लंय.
वाढले.
याच बाकी तर काय दुकानात आहेत.
खरंच तुका कोणची काकी? कोणची ती ती काकी?
ते आज सांगतात, आज आज जेवण करतं काय विचारतात.
हे खरोखर हे मस्करी नाही, खरोखर बोललो.
जा.
अरे खरोखर बोललो होती.
कालवा खाणार काय?
तर काहीतरी
हा?
कालवा जेवण
का कालवा जेवण?
विचारतो ते.
कालवा
विचारत होता कालवं आहे, कालवं.
आणि वेगळा काय हा?
कालवा कालवा.
कालवं तू खाल्लीस ना?
खाल्लंय.
हे घ्या.
त्यांनी खाल्ली.
नाही, बघूया, खाऊया चल. कालवा आणि काय?
चटणी.
भाकरी भाकरी.
आता सांगा.
चालेल, बस बस, इनफ. तर मंडळींनू, आता 12:30 झाले.
कालवा आणू.
आम्ही आमका आता फिशिंगला जायचा, त्याच्या आधी जेवणाची व्यवस्था करूची आहे.
हा ना, मग कालवा आणत मी नाही.
तर कालवा आणूक आम्ही आता पलीकडे जातो. इकडे सगळीकडे खंय पण जायचं असला तरी बोट लागता, कारण मधी असो ऑप्शन नाही बाकी काय. तर आम्ही आता चाललो कालवा आणूक. एक व्हिडिओ गेलो त्याच्यासाठी नाम असा, नाही तर आधी मधीत नाम कशाक लावलंच म्हणतात. तर कालवा आणूक कोण कोण येतात का माहिती नाही. कालवा आणतलो. कालवा जर काढत असले तर तुमका कालवा दाखवतोय कशी काढतात ती, तुमका माहितीच असतली सगळ्यांका म्हणा. आणि त्यानंतर इकडे ती कालवा देऊन आम्ही परत बोटवरती जातलो. आ ए ए ए ते घेऊन जाऊन राहुले बोटी. चला, टाइमपास कसलो करता? दुपारी जेवूक जायचा का संध्याकाळी जेवचा? तर मंडळींनो, इकडे ह्या मंदिर भारी दिसता जंगलात. काय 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 या मंदिर कसला?
जांभ्या दगडात
पाच पांडव मंदिर आहे.
पाच पांडव
हो, एका रात्री एका दगडात कोरलेला जांभ्या दगड हा तर एका रात्री कोरलेला.
एका दगडात
जांभ्या दगडावर एका रात्रीत त्यांनी कोरलेला आहे
शिवलिंग आतमध्ये कोरलेला जांभ्या दगड शिवलिंग आत.
ह्या मंदिर
शिवलिंग आतमध्ये.
आता तर जीर्ण झालेलं
बघू शकतोय मंदिर, तारकर्ली नदीमधून हे दिसणारं मंदिर.
भारी रे. आता आपण काय आहे रूट काय आहे हो? तारकर्ली
हा, बॅक वॉटर हा, करली बॅक वॉटर.
करली बॅकवर्ड.
हे करली बॅकवॉटर,
कर्ली बॅकवॉटर.
पाच पांडव मंदिर
बघा, हे पाच पांडव मंदिर बघू शकता, आम्हाला वाटून लागलेलं आहे.
या पाच पांडव मंदिर,
भारी, एक नंबर. काय करायचं?
करली गाव
काय करायचं?
हे करली गाव समोरचं.
जायचे आहे, लांब आहे आपण.
मी अशी नाही बोलले की
नाही नाही, तू सांगता इथं या समोरचं करली गाव
ओके, यो करली.
करली गाव या बाजू
म्हणजे आपला दाभोळ्याचं पण मंदिर आहे ना, ता पण एका रात्रीत बांधलेला माहितीये ना?
एका दगडात कोरलं जांभ्या दगड हा पूर्ण, म्हणजे आज अजून तसाच हा वर फक्त हलक
एका दगडात. तसंच या पांडव जेव्हा एका होते ना, तेव्हा त्यांचा काय अज्ञातवास चालू होतो, तेव्हा ते मंदिर बांधत सगळीकडे.
Mandar
एका रात्रीत त्यांका गायब होत असा सगळ्या ह्यातून एवढा तसा सूर्योदय होऊच्या
सगळा म्हणजे सूर्य
उगवाच्या आधी.
आधी
हा.
पूर्ण बांध.
जायचं असं त्यांका.
पटकन जा, येऊ जातो.
होय होय होय, येऊ जातो.
चला काय जावा. तर आम्ही आता काय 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 काढू तर काय बघू चाललो आपण? तोडवा तोडवा का काहीतरी काय बघू चाललो. हा तोडवा. ती बघ कुर्ली बघ, कुर्ले बघ, तीन तीन कुर्ले दिसले.
मम्मी सिरियसली किती छोटे छोटे आहे. मस्त आहे, मी पहिल्यांदा बघितलं. चावेल तर गेली. तिथे बघ किती आहे. ओ my God, हे बघ. हा हम्म. हे आपण कसे चालत होतो?
काय हा? खूप आहे. तोडे तोडे तोडे.
काय आहे दाखव.
ते समजतं कसं आहे आतमध्ये आतो? पण आता खायची खय काठी टाकायची ती.
काढून दाखव.
आता त्याच्यात असा नाही, मी आमरा टाकतो. केवढं लांब हा.
एवढ्या आतमध्ये असते. तोडे तोडे.
हे खाऊ शकते तू?
नाही, मी नाही खाणार. मी नाही खाणार. व्हेज, आपण व्हेज आहे.
भेटला. अरे आबा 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 जिवंत आहे एकदम. ते आतमध्ये गेला. आतमध्ये गेला. एवढे मोठे मोठे. आता दाखवा आमका भेटलं.
काय चावलो हे बघा, लाईव्ह बघू शकता तुम्ही आता. थोडे
तोडे. आता ते काय तुमका समजलं कसं दाखवा जरा आमका.
मोठ्या आकारात.
काठी काठी घालायची.
तसं ना, आता दाखवा ना नवीन नवीन धरून. थोडं थोडं पाणी असं नाही जातं.
हे बघा, हे काढतोय आता.
तिकडे ओलात काठी घालून बघायची.
इझी काठी जाऊ कोय.
हा, होलात काठी घालून बघायची, त्याच्यावरच कळणार तुम्हाला, आता कळणार नाही.
मग माडोळे नाही का ना?
हा, मारवाड आहे समुद्रात,
माडोळे आणि मारय
मारे या भाटीवर तिकडे आहे आहे, पण ते कोण जात नाही.
असं चिपीत हे बघा, यांची एक आता बघतोय ते.
काय माहिती, एक एक बिळात नाही भेटत, लय खोल असली ना तर नाही भेटत ते.
हा.
खाली असते.
खाली असतं.
नाही.
हे आहे ना, हे झाड ह्या ते आतमध्ये ना एकदम खोल जातात.
युट्यूबला
ओके ओके, हा, धार असल्यामुळे त्याला टोक असल्यामुळे.
हा, हे मांस आहे ना ते खणत जाते ती.
फक्त मोनी व्हिडिओ बनवतो.
बघा आता कशा प्रकारे काढतोय माडोळे.
मांडोळे काय
माडोळे केलंय रे बाबा, काय रे बाबा. काय म्हणतात तर म्हणते तोडे असाच होता काय ना.
काय तोडे तोडे. नंतर आता आता हे पकडलात ना, याची नंतरची प्रोसिजर म्हणजे आता हे घराकडे नेऊन
असे करल्याचे आता हे मास हे आहे ना बाजू अशी आडा बिडा आमचा असतो ना
हा विळीवर हा चिरायचो असं.
चिरायचा, मग ते मांस येणार त्याच्यात ना एक ना असा हिरवा देठ असणार, तो देठ काढायचा असतो.
हा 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 तो कडू होता.
तो जर देठ तसाच राहिला ना कडू होता ते.
हा
आणि कसा माहिती आहे, जुलाब बिलाब असे काहीतरी होण्याचे संभव असतात ते, मग तो काढायचा असतो.
हा हा ओके.
म्हणजे साफ करूची प्रोसेस आहे.
आणि मग त्याच्यानंतर डायरेक्ट सांबारात टाकायचे.
नाही नाही नाही, परत धुवून घ्यायचे, बारीक करून ते धुवून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये ते एक काळा भाग असतो, काळा भाग, त्याच्यात जरा ती वाळू साठलेली असते, ते आपण आज चिखल म्हणतो ना, तो साठलेला असतो.
मग मग नाही तर वाळू वगैरे असते. हा मग ती हा
तर व्यवस्थित धुवायची ती आणि नंतर करायची, असं आहे ते.
ओके.
तर याच्यात मोती बिती नाही तयार होणार.
नाही नाही, ह्याच्यात
किती रोज तुम्ही रोज काढतास?
रोज नाही, कधी कोण असलं तर काढतो, ना तर नाही. आम्ही आता कसे टाइमपास काय नाही म्हणून आम्ही आलो होतो, कामाला नाही म्हणून.
हा हा हा. मग तुम्ही घरात करतास की विकतास हे?
तर भांडूप पण तरी
विकतो, कोण गिरायक असलं ना घेणारे तर देतो आपण.
किती म्हणजे असं नगावरती जातात?
100 15
ओके.
100 मेहनत तेवढी आहे, बरोबर.
मेहनत आहे तेवढी.
हो मेहनत आहे. होय.
बाकीचे कोण कोण 10 देतात, हे आपल्या लोकांना कसं माहिती आहे, 10 मध्ये काय कोण खाणार.
हा हो बरोबर, ती आमटी उभा नाही शकणार.
आणि अख्ख्या उन्हात काढू करूचा या
हो
होय, दिवस अर्धा दिवस तुमचा गेलो ते.
पूर्ण ऊन हा, चारी साईडने नदी हा. हे बघा आता भरती कधी येतेली?
हो, भरती आता आली, चालू झाली.
हा
आता तुम्ही आता कुठे जाणार?
तिकडे काय रे हो.
कालवा केली
मंडळींनो, आम्ही आता कालवा घेऊन इकडे येलो आणि आमका आता झाळा टाकून दाखवतो. झाळा टाकतात आता आम्ही बघतो. आता झाळा मासे धरूचे तिकडे गरवतात. आता कशात मासे गावतले काय माहिती नाही. आमका आता जाऊचा होता दुपारी, पण तर काय दुपारी जाऊक भेटायचा नाही वाटता. आता आमका मासे ह्याच्यात काय काय गावू शकता? इथे झाळ्याची साईज काय हा?
सवाचा.
सवा म्हणजे बांगडे गावू शकतात.
बांगडे, वळटा.
तो बघ गेलो खाली.
पाणी बॉटल.
किती रुपये?
10 रुपये.
पैसे दे.
माझ्याकडे काय बघत?
पाणी बॉटल.
दादा, किती रुपये? 10 रुपये.
अच्छा, महाग नाही का वाटत आहे? मालवणला 8 रुपयाने मिळतं.
ठीक आहे, 12 द्या.
हा, मग नको आम्हाला, तुमच्याकडे ठेवा.
तर मंडळींनो, हे बघा मासे घेऊन इलेत आता.
काय हे नको हे.
अरे ते बोल.
किती मासे आणल्याने येते बघा धरून. आम्ही आपले 2 तास आहे बसलो. दाखव रे.
एवढे संपायचे ना खाऊन.
पण माशी आहे एवढेच माश कधी?
परत जाऊचा. जेव जाऊचा ना.
हो, गरव जाऊया, गरव गरव जाऊया. पण तो
मालवणातील एक डान्सर यांनी मासे पकडलेत, बघू शकता तुम्ही.
आणि तो मॅन वर्सेस वाईल्ड वाला तो बघतोय, तो बघतो.
हे बघ,
तिकडे गरवता त्याका कायच नाही का बघा.
अथक परिश्रम करून
अरे मासे ना गावू शकतात, पण ते ना नशीब लागतं.
आता थोड्या वेळात ना पाणी भरतला ना, मग जाऊ.
आणि हे आमचे बोटीवाले
पण ठीक आहे, मग जाऊया. चला जेवण जाऊया मग.
मालक मालक ते म्हणते का
बंटी कांदा
मी आता थंय जाऊया, गरवूया
जुजू बघतोय.
जुजू भैया
थोडी मग थंय ना थंय मासे.
तर मंडळींनो, आम्ही मासे धरून आणलेलो, ते मासे फ्राय केलं आणि कालवा असत तिकडे कडी या
ट्राय केलेली असं. तीच यायची का?
कालवा.
हे इकडे फालतू माणसं आहेत.
एवढे सर्व मेंबर बंटी ये.
फालतू.
प्लेट दे.
हा HD हात धुतलं.
आता मस्त जेवतो आणि त्याच्यानंतर मासे धरूक जातो.
मग काय आता आतमध्ये काय करणार?
शाबास.
या घे चालू.
रीना मस्त.
चला गाईज, ए चल नाही
तुझी बॅग आहे ना?
स्पीकर घ्या, स्पीकर. आमच्यामुळे काय कंटाळा योग नाही. तर मंडळींनो, हे बघा, हे मालक असत रिसॉर्टचे. ओ, रिसॉर्टचं नाव काय?
विश्राम होमस्टे.
विश्राम होमस्टे. कधी येलात तर नक्की येवा.
हो.
कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओमध्ये देतोय मी तुमका. हां, आणि मछवारे आमचे. <laughs> ओके,
त्यांचं ते काढ. हा हा, चला, नंबर तो एक बंद.
एक नंबर बंद.
चालू नंबर.
व्हॉट्सअप आहे आणि
ओके.
डिस्टन्स वगैरे टाकतात.
नक्की एकदा भेट द्या, मस्त हा. आणि भरपूर जण यावा, असं कमी जणांना कमी जणांची मजा नाही होय. भरपूर जण इलात ना ग्रुपने तर खूप मजा येतात. आम्ही पण खूप मजा केली 2 दिवस. बरोबर, कसा वाटला?
मस्त एकदम.
अरेंज करणाऱ्यामध्ये तू होता ना खरा?
संकेत हसुलकर यांची सगळी कृपा, मी फक्त त्यांचो असिस्टंट होतो.
हे.
बाकी सगळा आहे ना, तो काय काय सांगतो, तो अंगी होता, ह्या कर, त्या कर.
झाडा लावा, ह्या लावा. चल स्ट्रोम स्ट्रोम, चला आता.
झोपायचं होतं अजून माका, पण जाऊन दे, जाऊकच हवं घराकडे बाकी.
घरातली वाट बघतात, नाही तर पाणी घेतील.
घरातली वाट इसर ती कुत्रो भोकात परत बाजूक माका.
<laughs> चला, आमची बॅग एक कोण वाली नाही हा, माकाच घेऊ कोई. टाटा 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 टाटा. मालक, ओ मालक, टाटा.
Mandar Tata.
हो हो हो.
टाटा टाटा. जुजू.
जाताना सगळे आरडा ओरडा करत जातात हा, येताना गप. उ, उ. इव. तर आम्ही आता धक्क्यावर पोचलो. तारकर्ली, तारकर्ली. हा, आम्ही आता चाललो घराक. चला, टाटा आता सगळ्यांका, भेटूया परत. हो, चलेंगा. चले, टाटा.
हो,
टाटा टाटा. चल स्टोम.
वेस्ट इंडिज
ए, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, 2 दिवस आमच्यासाठी काढल्याबद्दल. झाला.
परके कर दिया तूने हमको.
ए चला, टाटा, धन्यवाद.
खूप मजा येईल.
फिर मिलेंगे.
फिर मिलेंगे. चलते चलते.
तुका ऐका घेणार नाही काय? कमी आता ऐका, कमी आता स्पीकर घेऊन फिरतो तो. ए, रडा नको. चल ए, चल चल, जाऊन दे, मरा दे, सोडून दे. चल, टाटा, गो.
Bye bye.
Best of luck डान्ससाठी.